मित्रांनो नमस्कार. ब्रह्मांडनायक बाळूमामा ह्या पाक्षिकाचा चौथा अंक आता आलेला आहे. चौथा अंक प्रकाशित झालेला आहे रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजी. आणि पहिली बातमी जी दिली आहे ते बाळूमामांच्या सवंगड्यांना 12,000 रुपये पेन्शन ही आम्ही दिलेली आहे, तर त्याची बातमी इथं आलेली आहे. वैद्यकीय तपासणी सवंगड्यांची करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं कन्नड व हिंदी व इंग्रजी भाषिकांसाठी सुद्धा आम्ही डबिंग करत आहोत, त्याची माहिती आहे. या साईडला इथं आमचे एक कुटुंबातील सदस्य आहेत औरंगाबादचे, त्यांचं विमल जूट आणि हँडीक्राफ्ट्स असं एक कापडी पिशव्यांचं एक बिझनेस आहे, त्याची जाहिरात आहे. त्यानंतर इथं श्रीशा वेलनेस व फिटनेस सेंटर याची जाहिरात आहे. तुम्हाला फिटनेससाठी आणि आरोग्यासाठी ह्याचा उपयोग होईल. आणि इथं ओम गणेश टेक्स्टाईल म्हणून एक बेनाडीला एक कापड दुकान आहे, तुम्हाला इथं दिसत असेल, भव्य कापड दुकान आहे. आणि इथं सगळं जे काय काय मिळणार आहे त्याचं इथे माहिती दिलेली आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकताय. आणि त्यांचा इथं नंबरसुद्धा दिलेला आहे. भांडीसुद्धा इथं मिळतात आणि अक्कोळपासून आणि निपाणीपासून अगदी जवळच हे ठिकाण आहे, तर हे तुम्हाला बघायला मिळेल. दुसऱ्या पानावर मित्रांनो संपादकीयमध्ये मी माझा अनुभव शेअर केला आहे. माझा अनुभव इथं संपादकीयमध्ये दिलेला आहे. त्याचं चिंतन आहे, तुम्हाला बघायला मिळेल. संतवाणी म्हणून एक अभंग आहे. महाशिवरात्रीनिमित्त आम्ही भस्म मोठी रुंडमाळा हा अभंग घेतला आहे आणि त्याचा अर्थ इथं दिलेला आहे. अभंगाचा निरूपण केलेलं आहे. बाळूमामा आरोग्य वाटिकामध्ये आरोग्याविषयीच्या काही टिप्स दिलेल्या आहेत. इथं आध्यात्मिक शब्दकोडे दिलेलं आहे, मागच्या शब्दकोड्याचं उत्तरही दिलेलं आहे. तुम्हाला जर हे शब्दकोडं सोडून पाठवला तर तुमचं नाव पुढच्या पेपरला येईल, तर तुम्ही कोणीही शब्दकोडे सोडून माझ्या व्हॉट्सॲपला पाठवलात तर बरं होईल. इथं काही सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर इथं ह्या बाजूला मेतक्याच्या भंडाऱ्याची बातमी आहे. 14 ते 21 मार्च अखेर हा भंडारा उत्सव होतो आहे आणि त्याची बातमी इथं दिलेली आहे मेतक्याच्या भंडाऱ्याची. आणि इथं महाशिवरात्री विशेषमध्ये महाशिवरात्री हे का साजरे करतात आणि भगवान शंकरांचे 108 नावे आहेत ते कोणते आहेत. त्यानंतर भगवान शिवाचे रूप कसं आहे, म्हणजे त्यामध्ये चंद्र आहे, नाग आहे, तिसरा डोळा आहे, व्याघ्रांबर आहे, गजचर्म आहे, त्याची माहिती आहे. 12 ज्योतिर्लिंगांची माहिती आहे. महाशिवरात्रीनिमित्त आरतीसुद्धा इथं दिलेली आहे. शेवटच्या पानावर मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामा पाक्षिकाचं आपण प्रकाशन केलं होतं जन्मघरात मामांच्या, त्याची बातमी इथं दिलेली आहे. आणि त्यामध्ये वसंत कामते यांची मिश्किली त्यांनी कशी केली होती, तुषार डावाळे यांना अश्रू अनावर का झाले या संदर्भातलं हे दिलेलं आहे. इथं काळभैरीच्या यात्रेची बातमी आहे. काळभैरीची यात्रा झाली नुकतीच, त्याची बातमी आहे. इकडं इथं गोव्यातील लाखेरे येथे डिचोली येथे बाबांचा भंडारा उत्सव झाला, त्या संदर्भातली बातमी इथं आहे. आणि या बाजूला गगनगिरी भक्तांनी गगनगडाची परिक्रमा केली, तर त्याची बातमी आहे. इथं परांड्याच्या भंडारा उत्सवाची जाहिरात आहे आणि जाहिरात देण्यासाठीचा इथं नंबर आहे.
तर तुम्हाला हा पेपर पाहिजे असेल तर ह्या नंबरवर तुम्ही आठवणीनं कॉल करा आणि हा पेपर घरपोच मिळवा. दर 15 दिवसाला म्हणजेच अमावस्या आणि पौर्णिमेला हा पेपर येतो आहे, तुमच्या घरी मिळून जाईल आणि तुम्ही त्याचे वार्षिक वर्गणीदार व्हा आणि जरूर तुम्ही आठवणीने मी मगाशी दाखवलं त्या नंबरला कॉल करा. जय बाळूमामा. मित्रांनो, चमत्कार म्हणावा, योगायोग म्हणावा की आणखीन काय म्हणावे की कृपा म्हणावी मामांची, की बरोबर तेवढीच पत्र, जेवढी पत्र होते तेवढीच तिकीटं माझ्याकडं मला घ्यायचे सुचलं, मामाने सुचवलं म्हणा पाहिजे. खरंच खूप म्हणजे राबावं लागतं खूप. तुम्हाला जर मी विनंती करतो सगळ्यांना की जर कोण मदत करणार असेल तर खरोखर माझ्या मदतीला या. कारण डबिंगचं काम, आता जे नेहमीचे व्हिडिओ मराठी व्हिडिओ सुरू आहेत ते व्हिडिओचं काम, आणखीन हे पेपरचं काम इतकं मोठं काम आहे मित्रांनो. तुम्हाला माहीत असेल एखादी ॲडव्हर्टाईज तुम्ही जे डिजिटलसाठी ॲडव्हर्टाईज बनवता ते ॲडव्हर्टाईज बनवायला जर गेलं तर किती तास त्या डिझाईनवाल्यापाशी बसावं लागतं आणि हा सबंध पेपर, त्यातल्या ग्रॅमॅटिकल चुका, त्यानंतर सगळं ते चुका सुधारून परत डिझाईन करायचं, हे म्हणजे फार म्हणजे फार मोठं काम आहे. आणि त्यानंतर पुढं ते पत्र पॅक करायचे, तिकीट लावायचे, हे सगळं म्हणजे फार मोठं काम आहे त्याचं. तर कोणी मदत करणार असेल तर जरूर मदतीला या. माझ्या नंबरवर माझा नंबर ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेला आहे, तर त्या नंबरवर तुम्ही कॉल करायला हरकत नाही. तुमची कुठलीही मदत फार म्हणजे फार माझ्यासाठी मोलाची ठरेल. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे पांगिरेमध्ये. पांगिरे बी असं गावाचं नाव आहे. दर अमावस्येला येतोयच मी, तुम्हाला माहीत आहे, फेगडे बाबांच्याकडं, निवृत्ती फेगडे बाबांच्याकडं. आणि आज विशेष गोष्ट आहे की निवृत्ती फेगडे बाबांच्याकडं आज दुंडप्पा मामासुद्धा आलेत आणि पेन्शन द्यायला मी आलो आहे. आपण काय करूया, आता मीच पेन्शन देतो दरवेळेला, आता दुंडप्पा मामा ह्या वेळेला आलेत, त्यामुळे दुंडप्पा मामांच्या हस्तेच निवृत्ती मामांना पेन्शन दिले. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, अलसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मरुगबाईच्या नावानं चांग भलं, मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं. मित्रांनो ह्या वेळेचा अंकसुद्धा निघलेला आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं. मित्रांनो नमस्कार, आता आलो मी गलगलेमध्ये मेजर मामांच्याकडे. दुंडप्पा आताही आहेत माझ्याबरोबर आणि मेजर मामांना आपण ही पेन्शन सुपूर्द करूया. आपण ह्या ठिकाणी दरवेळेला पेन्शन देतो, तर ह्याच ठिकाणी आपण पेन्शन ही देऊया. मेजर मामा इकडे दुंडप्पामांच्या हस्तेच आपण पेन्शन देतोय. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. मित्रांनो हा पेपरसुद्धा मेजर मामांना सुपूर्द करूया. इकडे बघा, बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळूच्या नावानं चांग भलं.
मित्रांनो नमस्कार. इथं मी मेतक्यामध्ये आलो आहे. तुम्हाला माहीत आहे सोनाबाई खिलारे यांना आपण पेन्शन सुरू केले. त्या नेहमी मला मंदिरात भेटतात, मेतक्याच्या सत्यबाईंच्या मंदिरात भेटतात, नारळ विकत असतात. तर ते त्या तिथं आज नाही आहेत, तर आज आपण यांना घरी त्यांच्या आलो आहे आणि त्यांचे ह्या गंगाराम खिलाऱ्यांच्या पत्नी म्हणजे रेवणची आई ह्या हे पेन्शन स्वीकारत आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
नावानं चांग भलं, चांग भलं, नावानं चांग भलं.
विठ्ठल देवाच्या नावानं चांग, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं.
होते. मग अण्णा काय केला, तो एकटा चालता बकऱ्यापासून फिरायला आला, आत बकरी आला, मी होतो तिथं. दोघांचं भांडण लागलं.
कुणाकुणाचं?
अण्णाप्पाचं माझं, बकरी आमची आहेत म्हणाला.
हां, अण्णाप्पा म्हणजे कोण सांगा?
आमचा दीर थोरला,
हां, मुलगा
ते म्हणजे हुआपमानचे चिरंजीव.
चिरंजीव
थोरला
हां, मोठा
मोठा.
थोरला.
थोरला मुलगा. हां, त्यांचं आणि तुमचं भांडण लागलं.
मग चालू झालं, आवाज यायला लागला लोकांनी, जत्रेतल्या ऐकूच्या लोकांनी ऐकू यायला लागलं.
हां हां
मग तू का भांडायलास रे? तो म्हणाला तुला काय पाहिजे काय म्हणाला मला, माझ्यापाशी बी तो जवान गडे, मी असं बघायला लागायचं त्याला, आणि मी का भ्यायचा नाही.
हां हां
मग तुला तू मला पाहिजे म्हणतोस तर तुला पाहिजे काय सांग म्हटलं, माझ्या ती शिल्लक काय आहे.
हां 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 हां
ए माझी बकरी आहेत म्हणाला. तुझी बकरी आहे ते खरं खरं, मी वांग्यातलं भुजावणं आहे. तुझी बकरी
<laughs>
<laughs> हां
आहेत खरं, वांग्यातलं भुजावणं आहे, ते भुजावणं येऊ देत नाही म्हटलं.
हां
काय म्हणतोस म्हणाला. मग लोकं आले आणि त्याला वाढून घेऊन गेले.
हां हां.
असली परिस्थिती झाली आहे मावशी. आमचा तुमचा संबंध, आम्ही एक तुम्ही एक जातींदारा, आम्ही जातींदारा करा, आमचा तुमचा संबंध कुठं जोडला आहे बघा.
बघा की देवाच्या प्रसंगानं जोडल्या गेल्या तो.
हां, एवढ्याबद्दल मी तुम्हाला ताई बाबा म्हटलो.
हो, देवाच्या प्रसंगानं जोडल्या.
आणि हे जगाला माहीत नाही, जगाला माहिती नाही.
नाही नाही माहीत, नाही माहीत,
मग तेच आता परवा बघा, मला बी सगळ्याच तिथं घेऊ नकोस, अमकं करू नकोस म्हणून आम्ही करत बसला. माझ्या डोसकीत खटकाला आलं की हो, हे ना अवतारी काहीच आम्हाला काय कळून आलं आहे होय का नाही?
नाहीच की नाही.
मग ह्याच
ह्याने पहिल्यांदा लय भांडल्या सत्यबाईंच्या बरोबर,
आणि ह्याच मी काय सांगितलं मावशी, ह्याला मेचक्याला एक रोज गाडी घेऊन चला का का नाही बा तिथं जायचं आहे, ऐकायचं आहे, मेचक्याला गाडी घेऊन जावा चला म्हटलं. का तसंच आहे, ह्याने अवतारिक मला माहिती नाही म्हणताना आम्ही चंडलाव करलाव सगळं त्यांचं त्यांनी एकच भांडलाव आम्ही.
भांडलाव आम्ही त्यांच्यावर.
तर मी तो म्हणून सगळं भांडलाव का नाही, त्याच्याबद्दल म्हटलं माझ्याकडे चुकी झाली असेल तर आईला जाऊन माफी करवा म्हणते तो. आता 5-6 महिने झालं पाया पडून आलो या, त्याच्यावर जातो येतो सोडा.
बापरे.
नाही हसू नकोसा तुम्ही, हसायची गोष्ट नाही.
नाही, बरोबर आहे तुमचं. नाही, मला ते वाईट वाटलं हो, मला ते सांगितलेलं वाईट वाटलं मला.
खरं तर अंतकरणात ते भडकायला आलं की हो असं का.
आणि मामा जे भांडत होता माझ्याबरोबर, रांडच्या तुला काय वाटतंय म्हणून मी वाद घालत होतो, तुला भांडत होतो, भांडायला तो मग तो काय म्हणत होता, माहिती आहे?
मामांच्यावर लय भांडण असायचं, सारखं भांडायचं.
रांडच्या मला कुठेतरी बाळू धनगरच म्हणत असेल, खरं मी कोण आहे तुला ओळखणार नाही आणि मी जगात निशाण लावलेलं का नाही बघशील म्हणून सांगितलं. आता बघायला लावलं का नाही?
बघायचं बघ, बरोबर आहे ते तुमचं म्हणणं
हां, जगात निशाण लावलेलं बघशील म्हणून सांगितलं, आता बघायला लावलं का नाही?
होय.
आणि एवढं होऊन रांडच्या तुला घरात एकटाच ठेवतो म्हटलं, मी एकटाच आहे आता.
घरात एकटेच आहेत.
<laughs>
काय त्यांचं
भांडत होते म्हणून का नाही त्यांना शाप द्या, तू एकटाच बोंबलत बसेल शेवटपर्यंत म्हणून सांगितलं तर कसं आहे.
मी खरं म्हटलं तर
सगळ्याचनी शाप दिलात बाळूमामान, स्वतःच्या
सगळ्यांना शाप
मावशी, होय होय,
घरला सुद्धा हे केलं, पण ह्या घरला एकच शाप द्याय नाही ते बाळूमामा नाही द्या
नाही ना.
आणि
कधीच नाही.
हे घर सांभाळा त्याने शेवटपर्यंत.
परत तुमचं सांभाळलं,
खरं खरं मावशी,
हां,
हां सांभाळलंय, पण शाप नाही आमच्या घरला.
शाप नाही दिला.
मी ह्या घरला मास्तरांनी सांगितलं असता कचवचच आलो असतो माझी. मी खरंच खरंच तेच पत्ते सांगतो का अगोदर भांडल्याला छातीत येऊ कसं
हां हां
नाही, असं नको कसं.
हां
आणि कुणाला बी तुमच्या आपातातला येऊ द्या नाही, मी हे रांडेच्या काढणार का पायथन कसलं बघा.
तुमच्या घरातलं कोण पण आलं तर आत बकऱ्यात यांनी येऊ द्या नाही त्यासनी.
हां, येऊ द्या नाही.
पहिला लय 36 आकडा तुमच्या घरावर.
मग ते आता तुमचं घर म्हटलं असतं तर मला काय जमत नाही, तुमचं तुम्ही या राहावा म्हटलं असतं मी, अशी परिस्थिती आहे या. मग तेच ह्याच नेऊन आईला थोडी भेट करून चुकीचं झालं ते माफ करून वाटेल म्हणून गाडी घेऊन यायला लागलो.
चांग बरं बाळूमामाचं नाव.
चांगलं.
मित्रांनो नमस्कार. आता आलो आहे कापशीमध्ये बरकाळ्याजींच्या घराकडं आणि डिपार्टमेंटच्या हस्ते ही पेन्शन आपण बरकाळजींना सुपूर्द करूया. इकडे बघा आई, बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हलसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोला, आई मलगुबाईच्या नावानं चांग बोला, मायाकादेवीच्या नावानं चांग बोला, मालिकरायाच्या नावानं चांग बोला, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग बोला, राजावाड्याच्या नावानं चांग बोला, बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
चांग बोला, चांग बोला, चांग बोला, चांग बोला, चांग बोला, चांग बोला, चांग बोला. कसं कसं
इकडे बघा आई, ते पण राहू द्या हातात.
तिकडे बघा, तिकडे तिकडे बघा, इथेच हे कोपरी दाखवतो,
असं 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 घ्या. हां इकडे बघा,
कोपरी.
असं असं की इकडे बघा, त्यांना पण इकडे बघा, इकडे बघा आई.
हां हां,
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. मित्रांनो बरकाळ्याजींच्या घरी हा पेपर देण्यात आलेला आहे. बरं आहे काय? तब्येत बरी आहे काय?
आहे
हां काय सा मग तब्येत आहे का बरी?
आहे तब्येत बरी. ते मागच्या आठवड्यात जरा व्यवस्थित आता हाय बरी, हाय बरी.
हां, काय ते?
वाट बघितली कुठं म्हटलं काय ही माई आली.
<laughs> हां हां, अमावस्या दिवशी <laughs> बकऱ्यात औषधं घेऊन जायचं होतं, औषधं घेऊन जायचं होतं.
इकडे. हां.
मग ते औषधं यायला नव्हते अजून. म्हटलं औषधं आल्यावरच सगळं करूया, म्हणजे तुम्हाला पेन्शन पण देत जायचं आणि औषधं शेवटी देऊन घराकडे जायचं. म्हणून मग ते अमावस्या दिवशी आलो नाही, आज आलो.
हे बरं झालं. हे माईचा म्हटलं गोमगाला यात काही येणार नाही बहुतेक म्हटलं.
हां हां हां.
जरा कमी करा.
आवाज का येईना की बाहेर?
काय
आवाज बाहेर येईना की?
माझा हा तसा जरा ओढत येते असं
हां. <laughs> तब्येत आहे ना व्यवस्थित?
ओढत सम ये हा
तब्येत आहे ना व्यवस्थित?
हाय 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 दुरुस्त.
काय काय तक्रार?
काय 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 नाही तक्रार, काय नाही तक्रार नाही काय.
काय काय तक्रार नाही? काय अशक्तपणा वगैरे आला आहे असं काय?
हां होय, नाही तसं काय
अशक्तपणा वगैरे आला आहे काय असं?
तब्येत जरा खराब झाली आहे, खराब झाली आहे तब्येत जरा.
झाली आहे. हो, आता झालं असं कमी येत कमी येतच जायचं.
हां,
हो, एकदम आता जास्त येईल होईल म्हणायचे नाही. आता काय तरणं होऊ आम्ही म्हणायचं आहे.
<laughs>
पडके भीतीला लिपायची. मामा मामा मामाला ये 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 मामाला ये
ये ये ये इकडे, ये ये इकडं, ये इकडं. <laughs>
तिला तर दोन हात ये काही केलं सर्व.
आल्यावर बाबा कधी जायचं वाट बघून बघून गेलो.
मित्रांनो नमस्कार. कामतेमांच्याकडे घरी आलो आहे. कामतेमा गेले शेताकडे, त्यामुळे आपण त्यांच्या मुलगी आहे तिथे, त्यांच्या कन्या आहे, त्यांच्याकडे आपण ही पेन्शन सुपूर्द करूया.
काय नाहीये.
कामतेमा पहिल्यांदा भेटायला घरी आलो आणि भेटायला तसे पहिल्या वेळी झालं आहे, असं कधीच व्हायला नाही. आणि आता थांबत पण नाही, कारण बऱ्याच ठिकाणी जाऊन परत जायचं आहे, रात्र होते जायला. आणि विशेष म्हणजे आज मी एकटा आलो नाही, एकटा आलो असं थांबलो असतो. धुंडप मामा बरोबर आले, त्यामुळे थांबत नाही आता. चांगलं बाबांच्या नावानं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.